Hello guys, welcome back to our new video आणि #वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आमची ड्रेसिंग बघून तुम्हाला आयडिया आलीच असेल, काहीतरी आज स्पेशल आहे आणि तुम्हाला आज दाखवते काय स्पेशल आहे. आणि सगळ्यांची आमची आज मॅचिंग आहे, गणपतीजवळ डान्स करणार आहोत. तर तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू बघा. बाय.
इकडे बघा, बाप्पाच्या पाया पडतोय. ए बन्सी, इकडे बघ, इकडे बघ, ए पप्पाकडे बघ. अरे वा, हे बघा, इकडे पाया पडतोय. आणि इथं आता सर्व मंडळी शूटिंग साठी जमलेली आहे बघा. करायची का चालू? बघ तिकडं आरसन केस मारतोय.
एक व्हिडिओची, आमच्या शॉर्ट व्हिडिओची शूटिंग कंप्लीट झालेली आहे. आता आम्ही थोडंसं नाचणार आहोत, नंतर लगेच वाजतील आता अर्ध्या तासात 12. नंतर आम्ही आरती घेऊ, नंतर पुन्हा नाचू. रेडी?
Yes!
Yes.
नाचते का मध्ये नाचते ना?
जास्वंदीचा फुल लाल लाल ग जास्वंदीचा फुल लाल. महादेवाचा बाल यो गणपती पार्वतीचा बाल. जास्वंदीचा फुल लाल लाल ग जास्वंदीचा फुल लाल. महादेवाचा बाल यो गणपती पार्वतीचा बाल. सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गोपाण्याला.
ए सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गोपाण्याला. औरा उशीर का गो, औरा उशीर का गो, तुला घरा परत येवाला. औरा उशीर का गो, औरा उशीर का गो, तुला घरा परत येवाला. आई एक नाही ग, आई दोन नाही ग, तीन हंड्याची धूल डोईला. आई एक नाही ग, आई दोन नाही ग, तीन हंड्याची धूल डोईला. ए सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गोपाण्याला. ए सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गोपाण्याला. सासू माझी हाय पक्की नट्याल, करीते रोज माझं हाल र बाबा, करीते रोज माझं हाल.
सासू माझी हाय पक्की नट्याल, करीते रोज माझा हाल, बाबा, करीते रोज माझा हाल.
ए आंब्या कारस कारून झालो मी जार, पाण्यानं लाविली धार र बाबा, पाण्यानं लाविली धार.
आंब्या कारस कारून झालो मी जार, पाण्यानं लाविली धार, बाबा, पाण्यानं लाविली धार. गौरी गणपतीचा,
गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला ठाणे ठेसन गो, बंधू उतरला ठाणे ठेसन गो. बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो ना बहिणीला. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. बंधू मुलारी, ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू
आता थोडासा नाचून झालाय, 12 वाजलेत आरतीची सुरुवात झाली. इकडे आप्पास बसली. चला आरतीला. इकडे पण बसलेले आहेत बघा. बरेच दिवसांनी अंग हल्लाय काय?
गरम करते रे जाम.
घ्यायची का आरती?
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुख करता दुःखहर्ता.
आपला मेनू हे आणायला गेलेले. काय आहे बरं आपला मेनू आजचा?
स्पेशल समोसा विथ बासुंदी.
बासुंदी बघूया तर. हे बघा, इकडे आहेत समोसे आणि बासुंदी आहे, आईस्क्रीम पण आहे.
आईस्क्रीम थोडी नाही, नॅचरल.
आहे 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 आईस्क्रीम.
मला खोटं वाटतंय.
हा बाप्पाला नैवेद्य काढलाय.
याच्यामध्ये समोसे द्या आणि कप आहेत ना आपले चहाचे, त्याच्यामध्ये बासुंदी द्या.
बाप्पासाठी समोसा पाणी सोडतायत, नंतर आम्ही खाऊ. चरण आला वेलेवर. कशी बसली बघा सगळी नाश्ता खावाला. बाबा भाऊचा हप्ता झालाय, जातच नाही ठाण्याला. हप्ता पण सुट्टी आहे 10 दिवस. ए, बसा ताई.
2 दिवस चालता नाही येणार.
घेते येऊ काय पिऊ हाय.
बघ कसा फोटो आलाय.
टिशन मुलं जरा अडकलाय आपला व्यवहार. झाली काय?
हा, चटणी दे, चटणी.
थांबा. झाली झाली.
मिळाला का? सर्वजणांनी आता समोसा खालाय. आता आमचा दुसरा मेनू बासुंदी. इकडं फ्रीजमध्ये ठेवलेली आहे आम्ही. हॅलो, बासुंदी बघा, बासुंदी. हा, भर चल भाऊ, भर.
कुरकुरी.
नाही ठेवले, देवाला ठेवा पहिले थोडीशी. वाट बघतात बासुंदीची, तर बासुंदी भरायची तयारी चालू आहे.
अरे नाही झालं ही. मग काय पुरून उरत. तो ताट तिकडे ने. हा, हे डॉली, हे इकडे पास कर.
चला, बासुंदी चालली तिकडे पार्सल, बासुंदी चालली. ए, इथल्याही घ्या पटापट, इथल्याही घ्या भाऊ तुम्ही. ए, वहिनी घ्या.
इथे ठेव. हे काय घे. घे, घे. कुरकुरी घे. दिला, दिला.
नुसता फोटो फोटो काढताना बघतात. हे बघा, ही दोघांची जोडी. त्यांना माहिती ना मी व्हिडिओ घेतली, उद्या व्लॉग मध्ये बघतील. आता काय आहेत आमचे मोठे, त्यांची गँग आहे सर्व. हे बघा, परुली हिला कधी रेंज नसते हाक मारल्यावर. परी, काय रेंज डिस्कस चालू आहे.
किलो जास्त.
कसा काय उद्याची शेवटची रात्र आणि काय करायचं काय नाही करायचं, नाश्ता पाणी.
कमी नाही पडली.
हो बघा, इथे सगळे बाबा बसले, भाऊ बसले.
पहिली ताल डबल टिपटी घेत. एका जनार्दनी तुला झोका मी देते. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले कान रे, तुझ्यासाठी आले वना. सोडीला घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडीला घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार. मुरली वाजतो गाना कुंजवनात, मुरली वाजवितो गाना कुंजवनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना. रे, तुझ्यासाठी आले वना. अनुत काना, तुझ्यासाठी आले वना. रुक्मिणीच्या मनी ग, शोभत होती कुंकवाचा.
बाबा, आता जस्ट तीन सत्ते आले, गेम चालू झाला इकडे. बाबो, बघा बघा.
बघून तीन सत्तर. इम्पॉसिबल.